तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. तर दुपारचा टाईम आहे, मी एकटोच घरात आहे, त्यामुळे व्हिडिओला सुरुवात केलं आहे. विचार करत होतो की कसली व्हिडिओ बनवू, तर आपण काही दिवस वसईमध्ये आहोत. तर माझ्या मोठ्या दादाच्या रूमवर मी आहे. सो मोठ्या दादाची रूम टूर थोडीशी देते मी तुम्हाला आणि संध्याकाळी पूर्ण फॅमिलीची ओळख करून द्यायची आहे. तर दादा आता कामावर गेले, संध्याकाळीच येईल. आणि नव्या आणि दक्ष पण स्कूलमधून आयल्यात, पण कधी तरी परत फिरावला गेल्यात. मी घरात नसताना गेल्यात, मी पण आत्ताच बाहेरचे आले आणि वहिनी झोपलंय. सो आपण व्हिडिओ तो बनवूयात, रूम टूर तुम्हाला देत आहे दादाची रूम. दादाची ओळख म्हणजे सांगू, लहानपणापासून ते 10वीपर्यंत, म्हणजे 10वी शिकलेलो आमच्या गावांचो, आमच्या कोलीवाड्यांचो पहिलो विद्यार्थी तो. आणि आमच्याच कुणबीवाड्यांचा कोणतरी क्लासमेट होता त्याच्या जोडीला, नाव नाही आठवय म्हणा, त्यांची कमेंट नक्की आहे. तर अभ्यासात अतिशय ऐसो हुशार पोरगो म्हणजे आमचो दादा. त्याच्या मुलं मना पण जाम ऐकावला मिलावचा की तू पण तैसोच अभ्यास कर. पण शेवटी सगळेजण तैसंच नसतात ना. मी अभ्यासात ऐसो मीडियमच आहे अजूनपर्यंत. तर दादा तवापासून आमच्या गावात कोणूच शिकलेलं नाही 10वीला, 10वी पूर्ण करणारो पहिलो विद्यार्थी. त्यानंतर ग्रॅज्युएशन पूर्ण करून MSc वगैरे केलं आहे, काम जॉबला लागून दादानी. आणि त्यानंतर या सगळं अचिव्हमेंट केलं आहे. ती छोटीशी अचिव्हमेंट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. ती म्हणजे दादाची रूम. दादाची स्वतःची रूम तर तिकडं गुजरातला आहे, अंकलेश्वरला, पण आता भाड्याने राहतात वसईमध्ये, वसई पापडी गावच्या जवळच, ताम तलाव आहे त्याच्या जवळपासच आहे. ही पण रूम लवकरच शिफ्ट करणार आहेत, दुसऱ्या इकडे जाणार आहेत. तर तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओत समजू शकतंय. सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. दादा म्हणजे ऐसोच बहुतेक 2 ते 3 वर्षानंतर ऐसो जागो बदलातच असतं. त्या कदाचित तुम्हाला पुढं पुढं दिसेलच, जर तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवला तर. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे दादा आहे ना, पहिलीपासून ते पूर्ण ग्रॅज्युएशन होईपर्यंत टॉप 3मध्ये आयलं, फर्स्ट, सेकंड, थर्डमध्ये. तर त्या जाम भारी वाटायचं म्हणा. मी पण जाम प्रयत्न केलं आणि दादाचं पण जाम मना सपोर्ट आहे इथपर्यंत शिकावचं. त्या कारणामुळेच मी एवढा शिक्षण घेतलं आहे. माझं शिक्षण किती आहे तर तुम्हाला माहीतच असेल. तर चला, आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मस्तपैकी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या फ्रेमपासून सुरुवात करू. तर यो हॉल आहे आत्ताच, यो देखा, यो एंट्रीचो दरवाजा आहे, समोरच यो हॉल आहे. आणि हॉलच्या खालती या सोफा आहे, सोफाच्या या साईडला मकार ठेवलेला आहे. मकार पण देखा किती मस्त आहे, छोटासा मकार आहे.
हे सगळं देवात. हे मस्तपैकी वॉच पण लावलेला आहे. भिंतीची सजावट एक नंबर केली आणि फ्रेम जाम भारी वाटली म्हणा. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता समोरच ही मोठी विंडो आहे. या विंडोजवळ आत्ताच मी व्हिडिओ बनवली. आणि रोड टच रूम असल्यामुळे जाम गाड्यांचा आवाज वगैरे येत आहे. रोड पण दिसलो आणि आंब्याची झाडं आहेत जे भारी वाटतात आता जवळच वाटतं. त्यांच्या मुलं पण जरा गारवा आहे आता. आणि आता एक सोफा आहे आणि TV आहे, अँड्रॉइड TV आहे जी वायफायला कायम कनेक्ट असतं. ही रूम आणि थोडीफार कपाट आहेत आणि फ्रीज. छोटी छोटी वस्तू आहेत ते तुम्ही पण निरखून देखा. औरे वस्तू आहेत की मी पण एक्सप्लेन नाही करू शकत सगळे. या किचन रूम आहे जा जानवर लेडीज लोकांचा सगळ्यांचं आता लक्ष पडलं असेल. या फिल्टर लावलेला आहे पाण्यासाठी. ही कपडे धुवायची मशीन आहे आणि शहरात ऐसं कपडं सुकावलं जातात. गावाला मस्तपैकी बाहेर सुकावलं जातात निंबरात वगैरे उन्हात. तसे शहरात ऐसं सुकावतात. तरी हॉलची बाजू आणि किचन दाखवला. आणि या किचनमधली खिडकी जी या साईडला बाहेर पडत आहे, ती साईडची खिडकी ती तथा आहे. आणि या इथनं पण रोड जवळ आहे. हवा सुटले मस्त बाहेर. तर अशी 1 BHK room आहे. वरचं ते काय फॅन, लायटिंग्स, वरची डिझाईन आणि किचनच्या पण साईडला तशीच सेम डिझाईन आहे. जायला इकडचा देखला. आणि यो दरवाजा आहे, इकडं बेडरूम आहे, तिकडं तिकडचा नंतर दाखवीन. आणि या देखा, या बाथरूम आहे. जा दाखवायची मला अजिबात सवय नाही, त्यामुळे तुम्ही देखा. ऐसा बाथरूम आहे छोटासा. आणि व्हिडिओ मी दादाला आणि वहिनीला न सांगता बनवले, त्यामुळं चांगले चांगले कमेंट करा, अशी रिक्वेस्ट आहे माझी तुम्हाला. संध्याकाळचं 6:15 वाजल्यात, कारण मी पण झोपलेलो. झोपेतनं उठल्यावर ही व्हिडिओ काढते. यो बेडरूम जवळची व्ह्यू आहे आणि या बेडरूम. गुड्डी पण आले स्कूलमधून आणि दक्ष पण आले, तिकडं TV देखते. या बाजूशी पण मस्त व्ह्यू आहे, हिरवोगार. या माझा टी शर्ट सुकात घेतलंय. आणि आता मस्त एक फोटो पण आहे दादा वहिनीचो.
आणि आमच्या गुड्डीचा फेवरेट माकड. <laughs> इकडे मस्त AC पण आहे. आणि हे वरचा देखा पूर्ण व्हाईट व्हाईट आहे, दोन लाईट्स आहेत, मध्ये फॅन आहे आणि तिकडे खेळणी आणि बुक्स ठेवलेला आहे. आणि बरंच शाळेत नेवाची साहित्यात उशीर करता ठेवल्यात येणी. दमलीस नाही तू शाळेत? नाही दमलीस? तर गुड्डीचे पप्पा घरी आलेले आहेत आणि एक खाऊ आणलंय गुड्डीच्या पप्पानी, काजू बदाम. आणि संध्याकाळचे आता 8 वाजत आहेत. दादानी वहिनी गेले बाजारात. इकडं जय जय चालू आहे. Yes, come, come, come.